काय ना, जोश दखावनी, भाऊ बोल रे, आपण यात्रा कर रे, से अधिकारी मुंडा बेटे छा, आपण आज देखी मंत्री घरे बेटे छा, तो आपण जोश दखावणं लागे नी। बोलो, जय सेवालाल। जय सेवालाल। ये जोश काम करो, तो काय मजा आहे। भाऊ विषयी माहिती दिनेच, पण भाऊ एक वात के की एकदमच 10,000 कोटी रुपया जर आपण देना गे, तो भाऊ 100 सदस्य तरी बाहेर देशेन जा। तो ही परिस्थिती छ। अभी देखी तमेन कुछ माहिती भाऊ देना के सर दिनेच। मन फक्त एक साकी तमेन केलं। वो साकी माहिती तम देखी विषय समजून लेलो। आपण से सुज्ञ माणस छा, लीड करेचा, सदस्य छा, तांडो देखी तमेन फॉलो करच, वेगवेगळ्या पार्टी वेगवेगळ्या जागे पर देखी तमेन देखी मानेवाळो मोटो विभाग छ, तो एक साकी तमेन कूचू। सोलापूर मुंडागी साकी मन केळू लागो, कारण मग ते परिस्थिती थोडासा वेगळा आहे ती। एक देखी तमार हमार सरीको देखी एक माटी रच, गोरमाटीच का, किंवा एक माटीच का, किंवा एक माणसच का, किंवा एका सदस्यच का, एक रच। आणि वो देखी दाडी देवळेन जातानी देखी देवेन देखी पूजा करो। आणि वो पूजा माई देखी देवेन एकच प्रार्थना करच की भगवान मन देखी बेटा देना। भगवान मन देखी बेटा देना। दाडी उठो और काम की वो जायरो, मंदिरेम जायरो, पूजा करेरो, बेसरो आणि देवेन एकच बात करो, भगवान मन देखी बेटा देना। 8 दाड जाओ, 10 दाड जाओ, महिना जाओ, 2 महिना जाओ, एक दाड भगवान देखी वैतागन प्रसन्न हे जाओ। आणि वोन कच, कर तोन काई चाय? तो वजी फरतीन कच की भगवान मन देखी बेटा चाय। पण भगवान वोन कच, अरे पहिला तू वाया तो कर। वाया सी लोकन तीन बेटा मागतो, जुईच परिस्थिती छ। आज सरकारी कंती जर आपण मागेन जायला तो ई आराखडा देखी वतराज आपण सर्व देखी महत्व। जर आपण ई आराखडा न भरे, जर आपण तांडे तांडे पर न पूछे, जर आपण तांडेर लोकुती वाते न केले, तो वो तांडेरी समस्या काई छ, वो तांडे पर ऍक्च्युअली काई लेन जायचं आहे, कुणसे तांडेन रोड चाय, कुणसे तांडेन स्मशानभूमी चाय, कुणसे तांडेन देखी युवा आंगेर पिढीरो कल्याण चाय, केन शैक्षणिक मदत चाय, केन वैद्यकीय चाय, केन देखी वतेर देखी लाईटेरो व्यवस्था चाय, केन देखी वत मंदिरेरो व्यवस्था चाय, किंवा आंगेर शिष्यवृत्ती सरी अनेक योजना देखी येर व्यतिरिक्त बी छ, वोरो कोई वापर करन लेन चाय। असे अनेक प्रश्न वेगवेगळा तांडे, शहरे माई वेगळा छ, ग्रामीण वेगळा छ, जो इतर राज्य स्टेट वाईज बॉर्डर पर लोक छ, वनूर विषय वेगळा छ। तो ये जर आपण जर कळे तो आपण देखी प्रत्येक तांडे लगान पूछणू लागे, तांडेर लोकुती बोलणू लागे, तांडेर नायक कारभारी येनुती बोलणू लागे, उनोर पंचायती बोलणू लागे, वतेर जो काही प्रबोधनकार, कीर्तनकार, साहित्यिक किंवा तेर ज्येष्ठ मंडळी छ, वनुती आपण बोलणू लागे आणि वो देखी वो आराखडाम लेणू लागे। आणि वनू पर देखी तमार तांडेर जबाबदारी करतानी वनूर समिती बी स्थापन करणू लागे। तो ई एवढा मोठो काम देखी आपण करेर छ। आज जवळजवळ कोटीर घरेमा आपण देखी महाराष्ट्र माई छ। वो कोटी माईती आपण देखी 150 लोकून नियुक्ती होई।
प्रत्येक जिल्हा माई देखी लाखो लोक छ, वो माईती देखी तमेन दी तीन निवड मेले छ, तो तमार सामू कवडी मोट जबाबदारी हो। जर वो जबाबदारी आपण भूले, तो देखी 1 लाखे माईती दीड रगे, तो 99,800 लोक देखी म्हणजे वाट देखे छ। तो वो संधी देखी तमार हाते माईती जाऊ भी शकत। फक्त वो संधी जाय दो मत, वतराज म केवाळो छे। पण तम काम करतो ना, जर तम कत्ती जर कम पडगे किंवा एखाद तांडे लगाडणं पूछे, तो